नाशिकच्या साईनाथ नगर भागात फर्निचरच्या दुकानाला भीषण आग. आगीत लाखो रुपयांचं साहित्य जळून खाक. आकाशात धुराच्या लाटांमुळे संपूर्ण परिसर झाकोळला. अग्निशमक दलाचे दोन बंब करतायत आग विझवण्याचा प्रयत्न. सुदैवाने आगीत कुठलीही जीवितहानी नाही. फर्निचरच्या दुकानाच्या बाजूला असलेल्या गॅरेजचेही झाले नुकसान. भीषण आग लागल्याने परिसरात बघ्यांची मोठी गर्दी. NCN न्यूजसाठी रोहन दानीसह सचिन दिवटे, नाशिक.